नमस्कार, मी संजय भोकरे, आपण पाहताय Janpravas Live. आज विषय घेऊन आलोय जयंत पाटील विरुद्ध Gopichand Padalkar. सध्या हे प्रकरण गाजतंय, परंतु ह्याच्यामधला एक विश्लेषणाचा एक महत्त्वाचा मुद्दा आहे, तो म्हणजे देवाभाऊ राज्याचे मुख्यमंत्री यांनी पडळकरांना सूचना दिल्या, सबुरीनं घ्या. त्याच्यावरच बोलायचंय. एकच त्याच्यातला महत्त्वाचा मुद्दा आहे की जेवढं जयंत पाटील समर्थक आक्रमक होतील तेवढ्यात लवकरात लवकर कसं पडळकरांना मंत्रीपद दिलं जाईल इकडंच भाजपची वाटचाल असणार आहे आणि तसेच संकेत मिळत आहेत. तुम्ही म्हणाल हे असं कसं, म्हणजे असं चुकीची भाषा वापरली तर भारतीय जनता पक्षामध्ये पुरस्कार मिळतो का, बढती मिळती का, असा सुद्धा तुम्हाला प्रश्न पडेल. परंतु थोडं मागं गेलं पाहिजे याच्यासाठी. Gopichand Padalkar हा एक कार्यकर्ता होता. नंतर हळूहळू हळू ओबीसी संघटना, धनगर समाजामधलं त्याचं काम, Gopichand Padalkar यांनी केलेलं मोठं काम धनगर समाज कधीच विसरणार नाही, त्या समाजासाठी केलेलं काम, आणि ते समाजातला तो नेता आहे हे निर्विवाद सत्य आहे. आणि ते करत असताना तत्कालीन गृहमंत्री आर आर पाटील, जयंत पाटील हे सगळे मंत्री, म्हणजे त्यावेळेला Gopichand Padalkar Padalkar यांनी सोसलेले त्रास, आता हा चर्चेचा विषय सगळीकडे यायला लागलाय. पडळकर समर्थक उघड उघड बोलतायत, आमच्या नेत्यावर खोटे गुन्हे दाखल केले, मंगळसूत्र चोर म्हटलं गेलं, खंडणीचे गुन्हे दाखल केले, खोटे नाटक सगळं, म्हणजे दहा दहा वर्ष त्याचं काहीच नाही आणि एकदमच उठायचं, कुणाला तरी पैसे द्यायचे आणि आमच्यावर खोटे गुन्हे दाखल करायचे, हे जयंत पाटलावर पडळकर समर्थक आरोप करतात आणि त्याचे दाखले देत आहेत. माफी मागायचं तर विषय सोडूनच द्या. आता त्यांनी त्यांच्यावर टीका केली जयंत पाटलांच्यावर, देवाभाऊंचा फोन आला, देवाभाऊंचा फोन आला, काय फोन आला? भावी काळात मोठा नेता तू बनणार आहेस, म्हणजे Gopichand Padalkar हे मोठं नेतृत्व करणार आहेत, हे संकेत दिले का नाही दिले? हे कोणी कोणी दिले? देवाभाऊंनी दिले. देवाभाऊंचे संकेत आहे ते. Devendra Fadnavis मुख्यमंत्री, हे एक हा मी ताकीद दिली आहे, भाषेवर संयम ठेवला पाहिजे, परंतु भावी नेता बनणार आहेस म्हणजे मंत्रीपद हे तुम्हाला दिलं जातंय.
आणि जेवढं तुम्ही पडळकर आक्रमक व्हाल की ज्यांनी राष्ट्रवादी असेल, काँग्रेसचे नेते असतील, ज्यांनी ज्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये जे जे ने नेतृत्व करत होते, कार्यकर्ते होते, त्रास दिला गेला त्या काळामध्ये खोटे गुन्हे नोंद केले गेले. हे काय कुठलंही सरकार येऊ दे, खोटे गुन्हे दाखल करणं हे त्यांचं काम आहेच. म्हणजे भारतीय जनता पक्षवाले सत्तेचा गैरवापर करतात वगैरे हे आता ह्यांचे आरोप आहेत. उद्या हे सत्तेवर आले की हेच करणार आहेत आणि मग त्यावेळेला भाजपवाले आरोप करणार आहेत, हे खोटे गुन्हे दाखल करतात. कारण दो दोन्हीकडेही तेच आहे. म्हणजे हे हे बघा, सत्ता आहे म्हटल्यावर त्याचा गैरवापर हा होतो का, तर होतोच. आपली सत्ता टिकवण्यासाठी पण होतो आणि आपल्या कार्यकर्त्यांना सुद्धा पुढे आणण्यासाठी आणि आपल्याला आधीचे डाव काढायचे असतात त्याच्यासाठी ह्या अधिकाराचा गैरवापर केला जातो. आता Gopichand Padalkar हे चुकले का बरोबर हे सोडा, आता विषय असा आहे की गोपीचंद पडळकरांना ह्याचं बक्षीस मिळणार, लवकरच त्यांना मंत्रिपद मिळून जाणार अशा पद्धतीच्या चर्चा भारतीय जनता पक्षामध्ये सुरू आहेत. आणि जेवढं जयंत पाटील समर्थक आक्रमक बनतील, जेवढा दंगा घालतील, तेवढं पडळकरांना चांगलं आहे. भारतीय जनता पक्षामध्ये त्यांची किंमत वाढते आहे. याचं कारणच असं आहे की काँग्रेसच्या नेत्यांनी, राष्ट्रवादीच्या नेत्यांनी जे जे उपद्व्याप आधी केलेले होते, जे खोटे गुन्हे दाखल करायची कामं केलेली होती, त्याची फळं तुम्ही भोगताय हो, असं बोलणार ना. पडळकर समर्थक बोलतात म्हणजे ते उदाहरणं देतात. आता दोन दोन महिने पडळकरांना जर का खोटा गुन्हा दाखल करून तुम्ही जेल भोगायला लावला असेल तर त्यांचे समर्थक का ओरडणार नाहीत? आणि आता ते सत्तेत आहेत आणि तुमच्या नावानं का ओरडणार नाहीत? तुम्हाला शिव्या का घालणार नाहीत? तुम्ही शिव्या घातल्या नसतील, भाषेवर तुमचा संयम असेल, म्हणजे काँग्रेसच्या आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांच्या भा आता तसं म्हटलं तर सगळ्याच पक्षातले नेते आणि सध्या हे सोशल मीडिया, डिजिटल मीडिया बघितलं तर कोणही कुणालाही कशाही पद्धतीने शिव्या घालत असतायत, कुणाच्याही त्या फोटो कसेही येत असतात, हे आपण बघतोय. हे सोशल मीडियाची किंमत आहे. परंतु याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाचेच लोक असं करतील, काँग्रेसचेच असं करतील, राष्ट्रवादीचेच करतील असं काही सांगता येणार नाही. आता सध्या हा उपद्व्याप होऊन बसला हे नक्की आहे. परंतु पडळकरांना आता देवाभाऊंनी जो फोन केला तो फार महत्वाचा आहे. त्याच्यामध्ये त्यांनी पडळकर हे केलंय, तुम्हाला पक्षातनं का काढू नये असं काय आहे का? असं काहीही नाही आहे. जरा भाषेवर संयम ठेवा, तुम्ही मोठे नेते होताय, तुम्हाला नेतृत्व करण्याची संधी आहे, म्हणजे त्यांना मंत्रिपद देणार होते.
परंतु थोडं कुठंतरी घोडं पेंड खाल्लं म्हणतात ते थोडं थांबलं, परंतु Gopichand Padalkar हे मंत्रिपदाचे दावेदार आहेतच. आणि आता ह्या प्रकरणामुळं कोणतरी म्हणेल त्यांना कुठंतरी बॅकफुटवर जावं लागेल, अजिबात नाही. कारण त्यांच्यावर कसे खोटे गुन्हे दाखल केलेले होते पडळकरांच्या वरचे, हे सांगली जिल्ह्यात त्यांचे समर्थक आता एक एक उदाहरणासहित माफी मागायचं तर सोडाच, जयंत पाटलांची ते माफी कधीच मागणार नाही, ते आता दिसतं इथं. कारण इतके आक्रमक झालेत त्यांचे, पण जेवढं जयंत पाटलांचे समर्थक आक्रमक होत आहेत तेवढंच आक्रमक हे ओबीसी संघटना म्हणा, जे पडळकरांचे कार्यकर्ते, धनगर समाज हा पण आक्रमक झाल्याशिवाय राहणार नाही. ह्याच्यातनं काय होणार आहे, थोडे दिवस नंतर शांतता होईल, परंतु पडळकरांना बोलावून मंत्रिपद दिलं जाईल असं भारतीय जनता पक्षातले अंतर्गत काही नेते बोलतायत आणि विशेषतः ओबीसी समाजातले नेते बोलतायत. त्यामुळं आता जयंत पाटील समर्थक किती आक्रमक होतात त्याच्यावर पडळकरांचं मंत्रिपद ठरून येईल. आता मी ते जुने इतिहास सांगणार नाही, आता मला पडळकरांचे काही समर्थक भेटून सांगत होते की आर आर पाटील गृहमंत्री असताना, जयंत पाटील मंत्री असताना पडळकरांना कसं जेलमध्ये टाकलं गेलं, कसं मंगळसूत्र चोर, म्हणजे हे काही ठरवून खंडणीचा गुन्हा कसा दाखल करायचा, कसं दहशतवाद करायचा, हे सगळं उदाहरण आता ते देतात. आणि आता जयंत पाटील समर्थक जेवढे आक्रमक होतील तेवढं जयंत पाटलांना सुद्धा आता टार्गेट केलं जाईल धनगर समाजाकडनं. आणि भारतीय जनता पक्ष सुद्धा त्यांचे नेतृत्व, वरचे ने राज राष्ट्रीय नेते सुद्धा आणि राज्यातले नेते सुद्धा, महाराष्ट्रातल्या शरद पवार गट असेल, उद्धव गट असेल, यांच्यातल्या नेत्यांना जेवढं म्हणून चेपवता येईल तेवढं चेपवायसाठी ते सज्ज आहेत. अशा वेळेला पडळकरांना हा न्यायच मिळून जाईल आणि त्यांना जे मंत्रिपद आहे ते मिळवून देण्यासाठी जयंत पाटील समर्थकच कारणीभूत ठरतील का, हाच आता प्रश्न जो आहे तो आता उद्याच्या काळात दिसून येईल. Gopichand Padalkar मात्र निश्चितपणानं हे आरोप करून फायद्यात गेलेले आहेत. हे देवाभाऊंचा एकच फोन सगळं काही सांगून जातोय. पुढं नेतृत्व तुम्हाला करायचंय, तुम्हाला नेता बनण्याची संधी आहे, भाषेवर थोडा संयम ठेवा. हे देवाभाऊंचे संदेश फार काही सांगून जातात. पडळकरांना ह्याचा निश्चितपणानं फायदा होणार आहे. आगामी काळात हे दिसून पण येईल. आज इथंच थांबू, उद्या पुढच्या भागात.